नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री रामेश्वर देवस्थान चिंचघर येथे हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. महाशिवरात्रीनिमित्त श्री रामेश्वर देवस्थान चिंचघर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारो संख्येने भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. या देवस्थानाचा जीर्णोद्धार 2022 साली येथील नागरिकांनी केला व दरवर्षी अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले जातात. यावर्षीही भजन, पूजापाठ, भंडारा, होम हवन मोठ्या उत्साहात पार पाडले. येथील देवस्थान हे जागरूक असल्याने कोणतीही इच्छा ठेवल्यास ती पूर्ण होते असा अनुभव अनेक भाविकांना आल्यामुळे या देवस्थानाकडे अनेक भाविकांचा कल वाढत आहे. लवकरच येथील देवस्थानाचं मंदिरात रूपांतर करण्याचा मानस येथील स्थानिक भाविकांनी केला आहे. इंडिया न्यूज 28साठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे. येथील रामेश्वर देवस्थान चिंचघर या ठिकाणी कधीपासून तुम्ही पूजा अर्चना करता या महाशिवरात्रीची?
2022पासून.
2022पासून स्थापना चालू केली आम्ही. त्याच्या अगोदर कधी होती हे आम्हाला माहीत नाही. आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही 2022पासून जल्लोद्धार त्याचं केलं.
या मंदिराचा इतिहास काय आहे?
या मंदिराचा इतिहास असा आहे का आम्ही चिंचघर गावचे रहिवासी आहेत ना. आम्ही हा शेत होता आमचं, तर इथं आम्ही येतच नव्हतो, पण आम्ही गावामध्ये राहायचो. मग इथं आम्ही बिल्डिंग बांधल्यानंतर मग इथं आम्हाला ते उगमस्थान दिसलं ना. आमच्या वडिलोबांच्या वडिलोबांच्या पूर्वीचं आहे ते स्थान आहे ना. इथं आम्ही पूजा अर्चा छोटी छोटी करायला लागलो. नंतर असं वाटायला लागलं का बाबा मनामध्ये आलं आमचे का असं वाटायला लागलं का हे जरा मोठं केलं तर बरं होईल. तर आम्ही जीर्णोद्धार करायचा प्रयत्न केला ना. आम्ही जीर्णोद्धार हे केलं, 2022पासून जीर्णोद्धार केलं ना. आम्ही विविध कार्यक्रम पार पाडतो, भजन, कीर्तन, भंडारा, 200, 400, यावर्षी तर 600 लोकांचा भंडारा झालं.
किती भाविक दर्शन घेतात याला?
तरी पण 1000, 500, 1000 भाविक दर्शन घेतात. सकाळपासून 6 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजता आरती होते. रात्री 12 वाजता आरती होते ना. मग आरती झाल्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद देतो, म्हणजे नारळचा प्रसाद आम्ही देतो.
या मंदिराचं वैशिष्ट्य काय आहे?
या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, हे पारंपरिक आहे आणि हे कधीपासून होतं हे आम्हाला पण माहीत नाही. हे आमच्या वडिलोबांनी आम्हाला ते सांगितलं. नंतर आम्ही इथे यायचा प्रयत्न केला. मग आम्ही यायला लागल्यानंतर आम्ही समजलं आम्हाला की इथं आमची काहीतरी प्रचिती होते. मग त्याच्यापासून आम्ही इथंच राहतो आम्ही आता. आणि 2022पासून जल्लोद्धार केलं जातं.
आमच्या आणि असं एक वाडवडिलांची जागा होती आणि ते पूर्वी बाबांचं असं स्वप्नात वगैरे यायचं का इथे कुठेतरी देवस्थान शंकराचं स्थान आहे, तर ते त्यांच्या पण लक्षात आलं. नंतर इथे आम्ही जमिनीची वास्तुशांती केली, तेव्हा मोठे मोठे ब्राह्मण आणले होते, त्यांनी शोध काढला का इथे कुठेतरी स्थान आहे शंकराचं. तर ते मग ते बघितल्यानंतर आम्ही आमच्या मनामध्ये आलं का आपण इथे एक पिंडी आणून ना त्याची पूजापाठ करू. आणि तिथून ते आम्ही चालू केली. तिथून आम्हाला त्याची प्रचिती झाली आणि त्या दिवसापासून आम्ही महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करायला लागलो. 2022पासून महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करायला लागलो. आणि त्याच्यामध्ये प्रचिती मिळाली.
लोकांना पण यांची प्रचिती आली. खूप लोकांना प्रचिती आली.
प्रचिती मिळाली.
नवस करायला लागले लोक. तर नवसासाठी मग काही काही नवसासाठी प्रसाद, दूध, भंडारा, काय भंडाऱ्यासाठी मदत, हे सगळी गोष्टी करावं लागल्या, स्वतःहून करायला लागले. आम्हाला पण माहिती नसतं, ते स्वतःहून इथे आणून देतात न म्हणे वाटा म्हणे.
जागृत असल्या हां.
हे देवस्थान जागृत देवस्थान आहे न हे आम्हाला समजलं ना, हे सर्व विविध माणसांना समजलं ना, दुसरी खूप लोक येत आहेत तिथं ना. आमचे न कळत रात्री 12, 1-1, 2-2 वाजता तपस्या करायला बसतात इथे.
मस्त.
हे शिवा, अमृताने चुंबन हवा. हे शिवा शंभो शंकरा, करुणा करा जग जागवा शंभो. साम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो.